शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM Kisan, Namo Shetkari तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नियमांवर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. पूरस्थितीचा आढावा, प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करण्याच्या सूचना. पंचनामा प्रक्रियेला मुदतीचे बंधन नको, सरकारने आपत्ती निवारण कामे हाती घ्यावीत. अभूतपूर्व आपत्तीमध्ये पंचनामे वेळेत उरकणे अशक्य आहे आणि त्या आधारे नुकसानीचा अहवाल शासनाला दिल्यानंतर नव्याने झालेल्या नुकसानीची दखल घेतली जात नाही, त्यामुळे पंचनाम्याला मुदतीचे बंधन ठेवले जाऊ नये असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख तथा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राज्य सरकारला दिलाय. माढ्यातील शेतकरी संतापले, पाहणीसाठी आलेल्या माजी मंत्री खोत यांना अडवले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी शनिवारी माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना अडवून त्यांना हाकलून लावले. केवायसीसाठी बहिणींच्या रांगा 2 महिन्यांची मुदत मिळाली, तांत्रिक अडचणी. दररोज तालुक्यातील शेकडो लाडक्या बहिणी ई-केवायसी करण्यासाठी अनेक महिलांनी सेतू ग्राहक सेवा ऑनलाईन केंद्रामध्ये धाव घेतली, परंतु पोर्टलवरील तांत्रिक अडचणीमुळे संतप्त सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई-केवायसीची कामे रखडलीत. यामुळे शासनाने तांत्रिक अडचणी दूर करण्याची मागणी महिलांनी केलेली आहे. भोकरदन तालुक्यात आभाळ फाटलंय, शेती, दुकाने, घरात पाणी शिरलं. अनेक ठिकाणी नागरिकांनी रात्र जागून काढली. नुकसान झाल्याने बळीराजाच्या आनंदावर विरजन. रस्त्यावर फिरू देणार नाही, माजी मंत्री बच्चू कडू यांचा चाकूरच्या सभेत सत्ताधाऱ्यांना इशारा. पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शासनाने हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आणि त्याचप्रमाणे कर्जमाफीची घोषणा दिवाळीपर्यंत केली नाही तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मंत्री आणि सत्ताधारी आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तसेच माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिलाय. मालेगाव तालुक्यात मुसळधार पावसाचे थैमान, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गिरणा, मोसम आणि आरम नदीला पूरपाणी. पूरग्रस्तांच्या मदतीला शिर्डी, शेगाव आणि पंढरपूरचे संस्थान संकटकाळी कोट्यवधींची मदत जाहीर. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती वस्त्र वाटणार. त्याचप्रमाणे पूरग्रस्तांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. खानदेशात भीषण पर्जन्यवृष्टी, मन्याड धरणाचा भराव वाहिला. गिरणा, वाघूर धरणांनी ओलांडली धोक्याची पातळी. डोंगरी, तितूर नदीला महापूर, तसेच चाळीसगाव तालुक्यात पावसाचा हाहाकार. जुन्या दरानेच विक्री आणि ग्राहकांची लूट, जीएसटी कमी केल्याची केवळ घोषणाच, ग्रामीण भागातील ग्राहकांच्या पदरी निराशा. केंद्र शासनाकडून जीएसटी दर कमी, मात्र किराणा व्यापारी जुन्या किमतीतच वस्तू विकतायत. काही ठिकाणी ग्राहक आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद होतोय.
बीड जिल्ह्यातील रोशनगाव ग्रामस्थांचा मुलाबाळांसह सामूहिक जलसमाधीचा प्रयत्न. शेती पाण्याखाली, सरकारकडून दुर्लक्ष, पंचनामे झाले पण मदत कधी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. घटस्फोटासाठी 42% पुरुषांनी घेतले कर्ज, 67% लोकांनी घटस्फोटाचे प्रमुख कारण पैशाबद्दलचे वाद. पुराच्या विळख्यात अडकले अर्धे पैठणकर, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन पैठणमध्ये, गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यात निधी अभावी जलजीवनच्या कामांना ब्रेक, जिल्ह्यातील 300 कामे ठप्प, 125 कामे अर्धवट, तर नागरिकांना मनस्ताप, नळाच्या अर्धवट कामांमुळे गावकऱ्यांच्या अडचणीत भर. हिंगोलीत केळीचे दर गडगडले, स्थानिक व्यापाऱ्यांकडून दर पाडून खरेदी, अतिवृष्टीमुळे अडचण. जिल्ह्यात केळीचे दर प्रति क्विंटल 300 ते 800 रुपयांपर्यंत गडगडले. गंगापूर तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय, वीज पुरवठा खंडित. शनिवारी रात्री आणि रविवारच्या जोरदार पावसामुळे वीज तारा तुटल्यामुळे गावे अंधारात, विद्युत खांब कोसळले, वायर तुटल्यात. आता मोबाईल नंबरप्रमाणेच LPG connection बदलता येणार, LPG पोर्टेबिलिटीचा सरकारचा विचार. सोयाबीन काढणीसाठी आलेल्या मजुरांची व्यथा, झोपडीत चिखल, सोबत चिलीपिली, पीठ मीठ नाही, जगायचं कसं? 7 दिवस चाललेल्या मुसळधार पावसामुळे केज तालुक्यात बाहेरून आलेल्या सोयाबीन मजुरांचे कुटुंब झोपड्यांमध्ये पाण्यात अडकले. अन्न, चूल आणि साफसफाईची समस्या निर्माण झाली. मंगळवेढ्यात महा ई सेवा ऑनलाईन केंद्रातून नागरिकांची आर्थिक लूट, जिल्हाधिकारी यांचा आदेश धाब्यावर, प्रांत अधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना दिले चौकशीचे आदेश. जालना जिल्ह्यात येलो अलर्ट, सोसाट्याचा वारा आणि पावसाची शक्यता, दक्षता घेण्याचे प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. आता पूर ओसरेल, मदत मिळेल, पण शेतकऱ्यांसमोर 3 वर्षे संकट. पुराने पळवले जमिनीचे पोषण, पुढील हंगामात धोका. मृदविज्ञान अभ्यासकांच्या मते पुढील 3 ते 4 हंगामात कडक जमिनीत पेरणी कशी करावी आणि उत्पादन कसे घ्यावे हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर असणार आहे. मराठवाड्यासह विविध जिल्ह्यात यंदा महापुराने मातीची धूप झाल्याने सेंद्रिय कर्ब तसेच इतर पोषक घटकांचा काहीसा थर नष्ट झालेला आहे. पुढील काही वर्षे याचा गंभीर परिणाम होऊन उत्पादनात घट होऊ शकते. पूरग्रस्तांच्या मदतीला शेगावीचा राणा, मुख्यमंत्री सहायता निधीला 1.11 कोटींचा धनादेश सुपूर्द. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची मागणी. अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे अपरिमित नुकसान. जुन्नर तालुक्यात पूरस्थितीने पिके उद्ध्वस्त, पुष्पावती नदी दुथडी, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, प्रशासनाविरुद्ध संताप, नुकसानीची तातडीने दखल घेण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा. चांदूर रेल्वे परिसरातील शेतकऱ्यांना 13.43 कोटींची आर्थिक मदत, 19,510 शेतकरी नुकसानग्रस्त, सोयाबीन पिकाला सर्वाधिक फटका. 15 दिवसात पावसाचा 60% अतिरेक, मराठवाडा मध्य महाराष्ट्रातील चित्रच बदलले. एका रात्री 3800 गावांना दणका, आजही 7 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट. सोलापुरात सीना नदीने पुन्हा ओलांडली धोक्याची पातळी, विदर्भातील 3 जिल्ह्यांमध्ये नदी नाले तुडुंब.
दसऱ्यानंतर पावसाची उघडीप, माणिकराव खुळे यांचा अंदाज. मान्सून आठवडाभर जागेवर थबकणार. महाराष्ट्रात सुरू असलेला दमदार पाऊस आणि सद्यस्थितीतील तीव्र वातावरणीय प्रणालीमुळे देशात परतीच्या मार्गावर असलेला मान्सून आठवडाभर जागेवरच थबकणार आहे. महाराष्ट्रात पावसासाठी वातावरण पूरकतेची शक्यता टिकून राहील आणि त्यामुळे दसऱ्यानंतर राज्यात पावसाची उघडीप मिळणार असल्याचे हवामान विभागाचे निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलंय. लातूर जिल्ह्यातील 1056 नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर, 49 जनावरांसह 25 माकडांनाही जीवनदान. दिंडोरी तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर. वणीच्या देव नदीला पूर, मका, सोयाबीन, टोमॅटो पिकांची मोठी हानी, द्राक्ष बागांना फटका. 3840 क्युसेक पुणेगाव धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाचे थैमान, सरासरी ओलांडली, नदी नाल्यांना पूर, शेतकऱ्यांचे नुकसान. खडकपूर्णाचे 19 दरवाजे 1.5 मीटरने उघडले. नेवाशातील शेतकऱ्यांचं दसऱ्याआधीच निघाले दिवाळ. तालुक्यात तिसऱ्यांदा अतिवृष्टी, वृद्धाचा मृत्यू, रस्ते बंद, 2 गावांचा संपर्क तुटलाय, जनजीवन ठप्प, अनेक गावांमध्ये आणि घरात दुकानात पाणी शिरलंय. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पीक कुजले. 2.46 लाख हेक्टरवरील सोयाबीन संकटात. शहानूर धरणात पाण्याचा विसर्ग. सांगोला तालुक्यातील 15 गावांचा संपर्क तुटलाय. 30,000 हेक्टर क्षेत्रावरील पंचनामे पूर्ण, उर्वरित पंचनामे करण्याची कारवाई सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.